परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 1 जुलै सोमवार रोजी बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने नवीन कायदे अंमलबजावणीबाबत जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीचे नेतृत्व सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी केले. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 या नवीन कायदे अंमलबजावणीबाबत माहिती देण्यात आली. ही जनजागृती रॅली कौसडी फाटा बस स्थानक व ग्रामपंचायत चौक परिसरातून काढून बोरी पोलीस ठाण्यात समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी, पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरी, गोपनीय शाखेचे सय्यद रफिक, पोलीस कर्मचारी बद्रीनाथ कंठाळे, कृष्णा शहाणे, संजय काळे, अनिल शिंदे, पांडुरंग तुपसुंदर, शरद सावंत, राठोड दंडवते, महिला पोलीस कर्मचारी रुपाली फुलारे, फरहीन रंगरेज यांच्यासह इतर पोलीस कर्मचारी व परिसरातील पोलीस पाटील, प्रतिष्ठित व्यापारी, राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.